मॅडम.
Good morning. अरे आज तुम्ही कसे काय?
आज ती मुलगी अबसेंट आहे म्हणून आलो आहे मी आज. अ, आज तुमची मुलाखत घेण्याकरिता मी आलेलो आहे.
अच्छा.
मागच्या मुलाखतीत आपण दैवी चमत्कार व ईश्वराच्या अस्तित्वाबद्दल माहिती दिली.
हं.
आज विद्यार्थ्यांना धम्म व धर्म यातला फरक काय आहे याबद्दल माहिती सांगाल का?
अगदी सांग सांगणार, पण मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय का?
हो, बघितला ना, तुम्ही छान माहिती दिली, अगदी सविस्तरपणे सोप्या भाषेत समजण्यालायक माहिती दिली आपण.
हं. हं, हं.
हं.
तर तुमच्या विद्यार्थ्यांना आज धम्म आणि धर्म ह्यातला फरक जाणून घ्यायचा आहे, नाही का?
हां हां.
मला आनंद आहे की विद्यार्थ्यांना दिवसेंदिवस उत्सुकता वाढत आहे आणि ते विविध प्रश्न विचारत आहेत, तर त्याबद्दल मला अतिशय आनंद आहे. तर धम्म आणि धर्म, जसं आपण सांगितलेलं मागच्या व्हिडिओमध्ये की धर्म म्हणजे काय, वर्णाश्रमीचा धर्म आहे आणि धर्म हा चार वर्णांवर आहे आणि धम्म जो आहे यज्ञ वैकल्याच्या विरोधात गौतम बुद्धांनी मांडलेली नियमावली म्हणजे धम्म. तर धर्मामध्ये ईश्वर अस्तित्व, मग चमत्कार, आत्म्याचं अस्तित्व आणि ईश्वराला खुश करण्यासाठी पुरोहित वर्ग आणि नवीन नवीन त्यासाठी पूजा पाठ, ह्या सगळ्या गोष्टी धर्मामध्ये मोडतात. आणि ह्यात नीतिमत्ता काही नाही आहे. जो तो वैयक्तिक स्वतःसाठी केलेला प्रयोग प्रयोग म्हणूया आपण, की जर एखाद्या व्यक्तीला दुःख असेल आहे किंवा काही अडचण असेल आहे, तर धर्मामध्ये असं होतं की तो जो पुरोहित आहे तो पुरोहित पूजा कर, पाठ कर, आणखी काहीतरी कथा कर आणि ईश्वराला खुश कर. मग साडेसाती आली त्याच्यामध्ये, मग गंडे दोरे आले त्याच्यामध्ये, आणि ह्या अशा अनेक भ्रामक समजुती तयार होतात आणि पुरोहित वर्ग मग त्या भ्रामक समजुतींमुळे आणखी त्या मानवाला छळतात असं म्हणायला काय हरकत नाही. पण हा जो आहे हा धर्म आहे आणि धम्म अगदी ह्याच्या विरोधात जातो. धम्म अगदी ह्याच्या विरोधात जातो. धम्मात नीतिमत्ता आहे, माणुसकी आहे आणि मेन म्हणजे गौतम बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितलेले आहे धम्मामध्ये की दुःख आहे, दुःखाला कारण आहे आणि दुःखाचं निवारण करता येतं आणि हा मार्ग जो आहे हा मार्गामुळे दुःखाचं निवारण होतं. आता हा मार्ग कोणता, निवारण कोणतं, दुःखाचं कारण कोणतं, आता ह्या सगळ्या गोष्टी सायंटिफिक आहेत. तर जसं एखाद्याला दुःख असेल, अडचण असेल, तर गौतम बुद्ध काय म्हणतात, अडचणीला कारण आहे.
त्या कारणामुळे तू अडचणीत आलेला आहे आणि मग त्याचं सोल्युशन शोधून काढा. ही अडचण अशी दूर होणार नाही, म्हणजे ईश्वराला खुश करून ती अडचण दूर होणार नाही. तर त्या अडचणीला जे जे कारण आहे त्या कारणावर मात करण्याचं सोल्युशन शोधून काढ आणि ते जे सोल्युशन निघणार आहे तो दुःखाच्या निवारणाचा मार्ग राहणार आहे. तर दोन्ही शिकवणीमध्ये खूप मोठा फरक आहे. आणि ट्रुथ म्हणजे सत्य हे आहे की काही कारण जे असतं त्या कारणाचंच निवारण करावं लागतं, हे अंतिम सत्य आहे. आणि हा जो आहे हा धम्म आहे, याच्यात नीतिमत्ता आहे. आणि जेव्हा सोल्युशन काढतात तेव्हा या अडचणीचं हे सोल्युशन होतं तर ते सामाजिक एक सोल्युशन असू शकतं, कारण पुष्कळ अडचणी या सारख्याच असू शकतात ना. तर हा मेन धम्म आणि धर्म ह्यातला हा जो आहे हा फरक.
बरोबर आहे.
आणखी
पूजा अर्चा हा त्यावर काही उपाय नाही आहे.
पूजा अर्चा त्याच्यावर काही उपाय नाही, त्याच्यासाठी तुम्हाला अडचणीवर सोल्युशन शोधूनच काढावं लागतं.
बरं.